नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण नवीन विहिरीसाठी अर्ज केला असेल, फळबागेसाठी अर्ज केला असेल, गाई गोठ्यासाठी अर्ज केला असेल, जलतारा प्रकल्पासाठी किंवा मनरेगाच्या राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांसाठी अर्ज केलेला असेल आणि आपल्या अर्जाची स्थिती नेमकी काय आहे, आपला अर्ज मंजूर झालेला आहे किंवा नाही, आपल्या गावातील कोण लाभार्थी या योजनेचा लाभ घेतात, ती जर का माहिती तुम्हाला बघायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर A to Z माहिती घरी बसून मोबाईलमधून कशी बघावी ते आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून असेच आणखी नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत येत जातील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती जाणून घेण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्याच्या नंतर तुम्हाला गुगलमध्ये www.nrega.dord.gov.in असं सर्च करायचं आहे. असं सर्च केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा एक नवीन इंटरफेस येईल. तुम्ही इथे बघू शकता, इथे तुम्हाला सर्व राज्याची नावं दिलेली आहेत. जे काही तुमचं राज्य म्हणजेच आपलं सध्या महाराष्ट्र, तर आपल्याला महाराष्ट्र हे राज्य तुम्हाला इथे निवडायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, आता मी महाराष्ट्र राज्य हे इथे निवडत आहे. महाराष्ट्र राज्य हे निवडल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं एक नवीन इंटरफेस येईल. तुमच्या सर्व जिल्ह्याची नावे दिली जातील. इथे तुमचा जो काही जिल्हा असेल हा तुम्हाला इथे निवडावा लागेल. तुम्ही इथे बघू शकता, अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड संपूर्ण जिल्हे इथे दिलेले आहे. आता माझा जो जिल्हा आहे तो आता मी इथे निवडत आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही असेल तो तुम्ही इथे निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, आता तुमचा ब्लॉक म्हणजे तुमचा जो काही तालुका असेल तो तुम्हाला तालुका इथे निवडायचा आहे. आता माझा जो आहे तो मी निवडत आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, निवडल्याच्या नंतर त्याच्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा एक असा इंटरफेस येईल. आता या इंटरफेसमध्ये तुम्हाला तुमचं जे काही गाव असेल ते तुम्हाला इथे गाव निवडायचं आहे. संपूर्ण गावाची यादी, तुमच्या तालुक्यामध्ये जितके गाव आहेत तितक्या गावाची संपूर्ण यादी इथे तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही आता तुमच्या गावानुसार तुमची यादी चेक करू शकता. आता इथे बघू शकता, मी माझं जे काही गाव असेल मी त्याची यादी इथे बघू शकतो. त्याच्यानंतर मी माझ्या गावावरती क्लिक केल्याच्या नंतर पुन्हा माझ्यासमोर असा एक नवीन इंटरफेस येईल, तुम्ही इथे बघू शकता. त्याच्यानंतर आता तुम्हाला इथे अनेक ऑप्शन दिसतील. मित्रांनो, इथे अनेक ऑप्शन आहेत, परंतु आपल्याला लिस्ट ऑफ वर्क म्हणजे आपल्याला योजनांची नेमकं स्टेटस चेक करायचं आहे. त्याच्यामुळे लिस्ट ऑफ वर्क आपल्या या 2 नंबरच्या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. 2 नंबरच्या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे दिसेल वर्क कॅटेगरी. तुम्हाला इथे सर्वात प्रथम दिसेल स्टेट कोणता आहे तुमचं, त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट, त्याच्यानंतर तुमचा ब्लॉक कोणता आहे, नंतर तुमची पंचायत कोणती आहे. त्याच्यानंतर मग आता वर्क कॅटेगरी आपल्याला निवडायची आहे. वर्क कॅटेगरीमध्ये तुम्ही इथे ऑलमध्ये क्लिक करू शकता किंवा इथे तुम्हाला ज्या कोणत्याही योजनेचं वर्क नेमके ज्या कोणत्या योजनेचं तुम्हाला स्थिती पाहायची आहे ते योजना तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी ऑलमध्ये क्लिक करतो. त्याच्यानंतर वर्क स्टेटसच्या पुढं तुम्हाला नेमकं अप्रूव्ह झालेलं पाहायचं आहे किंवा ऑनगोईंग आहे किंवा कंप्लीट आहे ते पाहायचे, ते सिलेक्ट करू शकता. मी ऑलमध्ये करतो. त्याच्यानंतर फायनान्शियल इयर आपल्याला कोणत्या वर्षाचं पाहायचं आहे ते सुद्धा तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. आता आपल्याला इथे 2025 आणि 26 या वर्षाचं पाहायचं आहे, त्याच्यामुळे मी 2025 आणि 26 हे सिलेक्ट करत आहे. त्याच्यानंतर आता हे सिलेक्ट केल्याच्यानंतर आपल्यासमोर यादी आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता माझ्या गावातील म्हणजेच आपल्या गावातील सर्व जे काही योजना आहेत या योजनेमध्ये कोण कोण ॲप्रूव्ह झालेलं आहे किंवा कोण ॲप्रूव्ह नाही याची संपूर्ण यादी हे आपल्या डोळ्याच्या समोर इथे बघू शकता आलेली आहे. मित्रांनो, अशी अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या गावातील योजनांची संपूर्ण यादी बघू शकता. नेमकं या योजनेत कोण लाभ घेत आहे, कोण लाभ घेणार आहे किंवा कोण पात्र झालं आहे किंवा कोण अपात्र आहे हे संपूर्ण तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये अगदी घरी बसून चेक करू शकता. आता तुम्ही इथे बघू शकता अहिल्यादेवी सिंचन विहीर ही योजना आहे. या योजनेमध्ये तुम्ही इथे बघू शकता हा लाभार्थी पात्र झालेला आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही खाली बघू शकता जे काही या लाभार्थीचे नाव आहेत त्यांच्यासमोर इथे ॲप्रूव्ह बटन हे दिसत आहे, म्हणजे ॲप्रूव्ह दिसत आहे, म्हणजे हे या योजनेसाठी पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर तुम्ही इकडे खाली खाली बघू शकता, त्याच्यानंतर काही लाभार्थी हे ऑनगोईंग आहेत, त्याच्यानंतर काही ॲप्रूव्ह झालेले आहेत. तर मित्रांनो, अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही तुमच्या गावातील लाभार्थ्यांची यादी ही घरी बसून पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला या साईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे व तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा उपलब्ध आहे, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून सांगा आणि याविषयी असेच आणखी नवनवीन माहितीसाठी आपल्या KK Marathi GR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.